नमस्कार मित्र हो, मी संजय सोनवणी. आपण पाहिलं की स्थलांतरित झालेले वैदिक आर्य आधी शूद्रांच्या राज्यात कसे आले, तेथे त्यांनी पाच सहा पिढ्या थांबून ऋग्वेदाची पुनर्रचना केली, ब्राह्मण ग्रंथालयाची सुरुवात केली, यजुर्वेद लिहिला आणि पुढील प्रगतीसाठी आपल्या धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांनी Kuru-Panchal हा जो त्या काळातला उत्तर भारतातला एक बलाढ्य समूह होता, सगळे एकमेकांचे नातेवाईकच होते राजे लोक त्यावेळचे, त्यांच्यावर प्रभाव टाकण्यासाठी यांनी त्यांच्याकडे जायचं ठरवलं. पण जायचं तर असा कसं आपण स्वागत करतील? मग त्यांनी एक भन्नाट युक्तीला जन्म दिला. त्यांनी कुरु राजाला सांगितलं, आणि ही कथा ब्राह्मण ग्रंथांमध्ये येते, महाभारतातही येते, रामायणातही येते, वेगवेगळ्या स्वरूपात येते, अगदी बौद्ध साहित्यात सुद्धा येते आणि जैन साहित्यातही येते. ही कथा अशी सांगितली की तुमचे जे पूर्वज आहेत प्राचीन, ते उत्तर कुरु म्हणजे हिमालयाच्या पलीकडे राहणारे ते लोक, ते अत्यंत देवतुल्य आहेत, त्यांचं आयुष्यमान प्रचंड असतं, तिथे वृक्ष बारा महिने फळांनी लगडलेली असतात, नद्या वाहत असतात आणि ती देवभूमी आहे. आणि तुम्ही तिकडून इकडे येऊन राज्य वसवलेले दक्षिण कुरु आहात, म्हणजे ते उत्तर कुरु, तुम्ही दक्षिण कुरु, आणि आम्ही त्यांना चांगले परिचित आहोत. आता समजा तुम्हाला येऊन कोणी सांगितलं की तुमचा कोणी पूर्वज किंवा हे आमच्याच भागात राहत होते, त्यांची एक शाखा अजूनही तिथे आहे, तर तुमच्या मनामध्ये समोरच्या माणसाबद्दल एक आत्मीयता तयार होते. हा एक मानसशास्त्रीय प्रयोग असतो. तो मानसशास्त्रीय प्रयोग त्यांनी कुरु राजांवर केला. कुरूंना त्यांच्याबद्दल अगत्य वाटलं, त्यांच्यासाठी मग यांनी यज्ञ पण केले आणि उत्तर कुरूंप्रमाणेच तुमच्या कुरूंच्या राज्याची भरभराट हो अशा अर्थाच्या ऋचा सुद्धा त्या यज्ञप्रसंगी म्हटल्या. आता त्यांची भाषा यांना समजणं शक्य नाही, म्हणजे त्या ऋग्वेदातली भाषा समजणं शक्य नाही, परंतु एवढ्या मंत्रघोष चाललेला आहे, अग्नीच्या ज्वाळा उफाळत आहेत, त्यात आहुत्या दिल्या जात आहेत, हे सगळं बघून कुरु राजे भारावून जाणं स्वाभाविक होतं. आणि उत्तर कुरूच्याबद्दल आत्मीयता वाटणं आणि ते त्यांची माहिती देणारं ते ज्ञान, विस्मरणात गेलेलं ज्ञान देणाऱ्याबद्दल अत्यंत आदर आणि प्रेम आणि स्नेहभाव वाटणं तर स्वाभाविक होतं. त्यामुळे वैदिकांचा कुरूंच्या दरबारातला प्रवेश सुलभ झाला.
मग पांचाल होते, मत्स्य होते, शूरसेन होते, हे राजे एकमेकांचे नातेसंबंधी सर्व किंवा जवळचे परिचित, त्यामुळे त्यांच्या दरबारांमध्ये सुद्धा प्रवेश करायला, राजसभांमध्ये प्रवेश करायला अत्यंत सोपं गेलं. आणि वैदिकांनी तेथे असते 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 पहिले कुरूंना, पांचालांना, मत्स्य, शूरसेनांना क्षत्रिय घोषित करून टाकलं आणि ते वैदिकच कसे आहेत आणि क्षत्रियत्व त्यांचं पूर्वी कसे हरपलं होतं ते तुम्हाला मी परत मिळवून देतो म्हणून तेही परत मिळवून दिलं. त्यामुळे एका प्रकारे या चारही राजांचं वैदिकीकरण झालं म्हणा, त्यांचा धर्मांतर झालं म्हणा, किंवा त्या धर्माच्या प्रभावाखाली ते आले असं तुम्ही म्हणा, अर्थ काही काढता येतो, परंतु हे वैदिक धर्माचं वर्चस्व वाढायला सुरुवात झाली ही अशी. पूर्वतयारी त्यांनी शूद्रांच्या राज्यात केली होती. प्रवासात शूद्रांचं राज्य ते कुरु राज्यापर्यंत येईपर्यंत पूर्ण रिसायटेशन केलेलं होतं, पूर्ण घोकून ठेवलेलं होतं. कोणी कोणती कशी काय भूमिका निभावायची, कोणी कोणती काय कथा सांगायची, पूर्वजांबद्दल काय सांगायचं, उत्तर कुरुबद्दल काय सांगायचं. मेरू पर्वत हा जो एक काल्पनिक पर्वत आहे, त्या पर्वताची सुद्धा त्यांनी सांगितलं की त्या पर्वताच्या उत्तरेला हा आहे आणि हिमालयाच्या उत्तरेला आहे. आणि काही विद्वान तर खरोखरच तो अस्तित्वात असलेला ब्राह्मणा ब्राह्मण ग्रंथाच्या काळामधला अस्तित्वात असलेला प्रदेश मानायला लागले होते. म्हणजे तो प्रदेश काल्पनिक नाही, परंतु वास्तव असं आहे की मध्य आशियामध्ये बारा महिने फळं असणारी झाडं नाहीत, नद्या नाहीत, उलट्या ते प्रचंड मोठं वाळवंट आहे, त्याला तकल माकन वाळवंट म्हणतात. पर्वत आहेत अर्थातच, परंतु ते सगळे अति थंड शीत असे प्रदेश आहेत आणि तिथे रानटी टोळ्या त्या काळातही राहत होत्या. त्याला आपण किरगिज म्हणू, तुर्किश म्हणू, अशा अनेक टोळ्या, शक असतील, त्यानंतर सर मंगोलियन असतील, या सगळ्या टोळ्या त्या भागात राहायच्या. कोणाच्या मालकीचा कोणाचा प्रदेश नव्हता, म्हणजे राज्य असं नव्हतंच, जिथे जो टोळी जाईल तो त्यांचा प्रदेश. त्यामुळे त्याला असं म्हणता येईल की एक रानटी लोकांचा प्रदेश होता. परंतु हा यांनी कधी बघितला नाही का हिमालयाच्या पलीकडे त्यावेळेस जायची शक्यताही नव्हती, हिंमतही नव्हती. त्यामुळे या कुरूंना वाटलं की हे वर्णन जे केलंय अगदी मिथिकल पद्धतीने, पौराणिक कथेच्या पद्धतीने, ते खरंच असलं पाहिजे.
आणि त्यांचा त्यांच्यावर एक आत्मीयता, कारण आपल्या पूर्वजांबद्दल किंवा आपले दूरचे नाते कुठे राहत आहेत हे सांगणारा माणूस कोणी जर आपल्याला भेटला आणि ती आठवणी सांगितल्या त्या खऱ्या असोत खोट्या असोत, आपल्याला त्या समोरच्या माणसाबद्दल एक प्रकारची आत्मीयता वाटायला लागते, आदर वाटायला लागतो, प्रेम वाटायला लागतं आणि माणूस जवळ येतो. झालं. यांनी नंतर त्यांच्या कुरूंसाठी यज्ञ पण केले. वैदिक भाषेमध्ये ते यज्ञ, त्यात जे मंत्र आहे त्याचा अर्थ या कुरु राजांना समजणं शक्य नव्हतं, कारण त्यांची भाषा प्राकृत प्राकृत भाषा असल्यामुळे त्यांना ते समजत नव्हतं. नाही समजले याला चांगलंच होतं, कारण सम समजावं असा त्याचा हेतूही नव्हता. परंतु तो मंत्रघोष, त्या यज्ञाच्या ज्वाला, त्या दिल्या जाणाऱ्या आहुत्या यामुळे पूर्ण राज्यावर किंवा प्रजेवर त्याचा एक मानसिक प्रभाव पडला. आणि कुरु, पांचाल, मत्स्य, शूरसेन हे जे आसपासची जी राज्य होती आणि ते एकमेकांचे कोणत्या ना कोणत्या ना नातेबंधनात अडकलेलेच होते. कोणी कोणाला मुलगी दिलेली होती, कोणी कोणाला मुलगी दिली असेल का मुलगा मुलाशी आपल्याकडे घेतला असेल, अशा प्रकारचे जे साठ लोट प्रकारचे विवाहही झालेले होते. त्यामुळे त्यांच्यात नातेसंबंध होते, त्यामुळे त्यांच्याही दरबारांमध्ये यांना प्रवेश मिळणं अगदी स्वाभाविक गेलं. आणि कोणता तरी नवीन धर्म आहे, काहीतरी त्याचं वैशिष्ट्य वेगळी आहे, त्याची आचार पद्धती वेगळी आहे, विचार पद्धती वेगळी आहे आणि त्याच्यामध्ये जे लोकधर्म म्हणजे हिंदू धर्मामध्ये जे सामाजिक दर्जे असे जन्मजात सुनिश्चित केलेले नव्हते ते तसे होत आहेत आणि आम्ही क्षत्रिय असं ज्या वेळेस त्या राजांना कळालं त्यावेळेस त्यांना किती ब्रह्मानंद झाला असेल याची तुम्ही कल्पना करू शकता. अशा रीतीने एक फॅब्रिकेटेड कथा, बनावट बनवलेली कथा सांगून त्या राजांचं मन आपल्या बाजूने वळवलं. अशा रीतीने वैदिकांचा तिथे प्रवेश झाला. हा प्रवेश झाल्यानंतर त्यांच्या त्यांनाही माहिती होतं की आपण मूळचे इथले नाही. त्यामुळे मनुस्मृती जे तिथेच लिहायला सुरुवात झाली, म्हणजे पुन्हा पहिल्या दुसऱ्या शतकापर्यंत लिहिलीच जात होती, बदल केले जात होते, परंतु जो सर्वात जुना भाग आहे मनुस्मृतीचा, अध्याय दोन पॉईंट सतरावा श्लोक, अध्याय दुसरा सतरा श्लोक आणि अध्याय दुसरा एकविसावा श्लोक, येथे असं सांगितलंय की हा जो चार राज्यांचा प्रदेश आहे तो ब्रह्मर्षींचा प्रदेश आहे. हा आर्यांना राहण्यासाठी सगळ्यात उपयुक्त आहे. आणि सरस्वती आणि दृषद्वती नदीकाठीचा जो प्रदेश आहे तो म्हणजे ब्रह्मावर्त, तो मात्र सर्वश्रेष्ठ देवतुल्य स्वर्गीय असा तो प्रदेश आहे. आता बघा, सुटलेल्या प्रदेशात प्रत्येकाला प्रिय वाटतो, आत्मीयता असते. त्यांनी आपली सरस्वती अफगाणिस्तानातली किंवा त्याच्या शेजारी वाहणारी तिची उपनदी दृषद्वती, त्या प्रदेशाला नाव दिलं ब्रह्मावर्त. आणि इथे जे नाव दिलं आर्यावर्त नाव नंतर पडलं, हे लक्षात ठेवा. तो ब्रह्मर्षी देश, हा ब्रह्मर्षी देश आहे. येथे तपाचरण यज्ञ केले जावे, ही यज्ञभूमी. याचा अर्थ असा नाही की या भागातले लोक सगळेच वैदिक धर्माचे झाले होते, नाही, असं होत नाही. परंतु राजे वैदिक, अधिकारी वैदिक म्हटल्यानंतर यांचं जे महात्म्य आहे ते वाढलं आणि त्यांनी हळूहळू त्या ब्रह्मर्षी देशाला आर्यावर्त म्हणून घोषित केलं. आर्य हे नाव त्यावेळेस हे धर्माचं नाव बनलं होतं. भारतात जो वैदिक धर्म आला त्याचं आरंभीचं नाव हे आर्य धर्म. आर्य म्हणजे श्रेष्ठ माणूस वगैरे वगैरे हे शब्द जे आहेत, त्याचे अर्थ जे आहेत, संकल्पना ज्या आहेत, या नंतरच्या काळात त्यांनी सोयीनुसार बदलल्या किंवा लोकांनी बदलल्या किंवा प्रत्येक भगवान बुद्धांनी आर्य शब्द वापरलाय, महावीरांनी आर्य शब्द वापरलाय, परंतु वेगळे अर्थ आले, त्याचे अर्थ छटा वेगळ्या आहेत, त्याचा मतितार्थ वेगळा आहे. परंतु हा आर्यावर्त त्याचं नाव पडलं. पतंजलीने सुद्धा काय म्हटलंय की आर्यावर्त म्हणजे गंगा आणि यमुनेच्या दोआबातला प्रदेश म्हणजे आर्यावर्त. त्यांना हा जर चार राज्यांचा थोडाफार भूगोल जर सोडला तर बाकीच्या भारताची म्हणजे तेही विंध्य पर्वताच्या उत्तरेकडची, विंध्याच्या दक्षिणेकडची त्यांना काडी इतकी माहिती नव्हती. तिथे सगळे शूद्रच राहतात असं मोघम विधान आहे. आणि हे जे उत्तर भारतात आर्यावर्ताच्या आजूबाजूला राहणारे हिमालयापासून त्यांना ऐकू माहिती, हिमालय आहे, इकडे समुद्र आहे, तिकडे समुद्र आहे. तर यांनी काय केलं की तो सुद्धा आर्यावर्ताचा भाग म्हणून डिक्लेअर तर केलं, पण प्रत्यक्ष आर्यावर्त या चार राज्यांचा होता आणि त्या चारही राज्यांची नावं मनुस्मृतीने दिलेली आहे. पुढचं काम त्यांनी तिथे लगेच काय केलं की या धर्माचा प्रचार प्रसार केला पाहिजे म्हणून सत्तावीस किंवा एकवीस, कारण काहींनी एकवीस संख्या दिली, काहींनी सत्तावीस संख्या दिली, धर्मप्रचारक नेमले. त्यासाठी शौनक असेल, शाकल असेल, बाष्कल असेल, अश्वलायन असेल, शांखायन असेल, अगस्ती असेल, असे काही या महत्त्वाच्या व्यक्ती होत्या. हा अगस्ती म्हणजे ऋग्वेदातला, ऋग्वेदाचं दुसरं मंडल लिहिणारा अगस्ती नव्हे, समान नावाचा नंतरच्या काळात झालेला हा धर्मप्रचारक माणूस. याला दक्षिणेकडे धर्मप्रचारासाठी इसवी सन पूर्व पहिल्या दुसऱ्या शतकात पाठवलं. आणि अगस्ती ह्या दक्षिणेत फारच लोकप्रिय आहे, त्याच्यावर अत्यंत श्रद्धेने लोक त्याच्याकडे बघतात हे आपल्याला माहीतच आहे. महाराष्ट्रातली अगस्ती लोपामुद्रा ही कथा फार प्रसिद्धच आहे. ही तशी ऋग्वेदातली कथा, पण लोपामुद्रा ही तिकडची, अगस्ती तिकडचा अफगाणिस्तानामधला, हे इथे ती नावांची इथलेच होते असं दाखवण्यासाठी लोपामुद्रा विदर्भाची वगैरे वगैरे अशा त्या संकल्पना लढवल्या. कारण अगस्तीला शेवटी धर्मप्रचार करायचा होता आणि धर्मप्रचार करायचा तर मी तुमच्याच भागातला आहे हे सांगणं गरजेचं होतं. जसं आमचे पंतप्रधान म्हणत असतात की मैं तो गंगा मैया ने मुझे बुलाया है, वाराणसीला गेले तर, आसामला गेले तर मैं तो आसाम को बचपन से जानता हूँ. अशा प्रकारचे जे राजकीय नेते जशी भाषा वापरतात, आपण तिथल्याच लोकांशी कसे निगडीत आहोत, कसे जोडलेले आहोत हे दाखवायची एक हौस असते आणि त्याचा उपयोग होतो, बऱ्याच प्रमाणात होतो. कारण लोकांना ऐकणाऱ्यांना खा फार छान वाटतं की या माणसाला आपल्यातलाच आपल्याला स्वतःला समजतो, आपल्याबद्दल सहानुभूती बाळगतो, चांगलं वागतो. तर हे सत्तावीस धर्मप्रचारक नेमले. हे धर्मप्रचारक पूर्वेकडं म्हणजे मगध, बंगाल, ओरिसा, दक्षिणेकडे ज्याला आपण आताची मध्य प्रदेश म्हणू, राजस्थान म्हणू, गुजरात म्हणू, महाराष्ट्रात तर पहिल्या शतकातच आले हे लोक प्रचारक, कितव्या तरी पिढीचे असणार ते अर्थातच. कारण हे धर्मप्रचार एवढ्या वेगाने करण्याची त्यांची शक्ती नव्हती. म्हणजे ते काही राजे नव्हते, स्वतः राजे नव्हते, ते राजाश्रित होते, राजांचा आश्रय होता, राजांची त्यांना मदत होती, राजांचे जे सल्लागारही बनले होते, कुरु असेल, पांचाल असेल, तुम्ही बघा त्यांची जी सल्लागार तुम्हाला महाभारतातही जे दिसतील. महाभारत आता भ्रष्ट स्वरूपात आपल्याकडे अस्तित्वात आहे, परंतु त्यांचे हे पुरोहित सल्लागार असल्यामुळे त्यांना एक महात्म्य प्राप्त झालं होतं. परंतु धर्म लादू शकतील अशी त्यांची शक्ती नव्हती आणि तशी त्या राजांची पण इच्छा नव्हती. कारण का, ते जरी वैदिक आलेले असले, वैदिक धर्माचे तात्पुरते झालेही असले तरी ज्या पारंपरिक ज्या संस्कृतीतनं, ज्या धर्मातनं, ज्या लोकधर्मातनं ते आलेले होते त्याच्या श्रद्धा त्यांना सोडून देता येणं शक्य नव्हतं. तर ह्या भेसळीची उदाहरणं ह्या आताच्या भ्रष्ट झालेल्या महाभारतात आपल्याला दिसतात. ते काही वैदिक तत्वही आहेत, काही हिंदू तत्वही आहेत, काही जैन तत्वही आहेत, काही बौद्ध तत्वही आहेत, ही सगळी सरमिसळ आहे. परंतु मूळ स्वरूपात ज्या वेळेस हे कुरु पांचाल प्रांतात आले त्यांनी केलेलं हे पहिलं काम आणि त्याच्या स्मृती यांनी अशा रीतीने जपल्या, त्याला मनुस्मृती पुरावा आहे. कारण मनुस्मृतीने स्पष्ट म्हटलंय की हा ब्रह्मर्षीचा देश सोडून बाकीचे सगळे देश यज्ञीय नाहीत, म्हणजे तिथे यज्ञ करू नये, कारण तिथे सगळे शूद्र राज्य करतात. लक्षात घ्या, हा शूद्र शब्द हा यांनी जो शूद्र राज्यातनं उचलला तो यांनी सरसकट वापरला. पण विसंगती अशी की हाच मनुस्मृतीमध्ये असंही म्हटलं की श्राद्धाला कोणाला बोलवू नये. श्राद्धाला तो म्हणतो की मूर्तीच्या पुजाऱ्याला बोलवू नये, जो शूद्र राजा आहे त्याला बोलवू नये, जो व्यापारी आहे त्याला बोलवू नये, पशुपालकाला बोलवू नये, अशी त्याने निर्देश घातले आणि शूद्रांनाही बोलवू नये. म्हणजे हे सगळे व्यवसाय त्याने लिहिले, परंतु शूद्र ही एक वेगळी संज्ञा त्यांनी वापरली. म्हणजे त्यावेळेस त्यांना थोडीफार तर ही जाणीव होती की शूद्र ही एक वेगळी जमात आहे, त्यांचा इतरांशी काही संबंध नाही. तसं पाहिलं तर या सगळ्या जे व्यवसाय जे सांगितले, विणकर असेल, रंगारी असेल, हे सगळे लोक आता तर शूद्र मानण्याची प्रथा आहे, ही चुकीची प्रथा आहे, अत्यंत बाष्कळ प्रथा आहे, ते आपण का पाळतो हे मला कळत नाही, परंतु ते विषय सोडून द्या. यांनी काय केलं, आर्यावर्तात जरी त्यांनी प्राबल्य मिळवलं असलं तरी त्यांना मगधामध्ये जायला खूप वेळ लागला. काही प्रचारक गेले, त्यांनी तिथे यज्ञ केले, पण त्यांना विरोध करायला बुद्ध महावीर उभे राहिले, उभे टाकले यज्ञांच्या विरोधात, वैदिक संस्कृतीच्या विरोधात. परंतु हे त्याहून हुशार निघाले. धर्मप्रचार करायचा तर यांच्यात घुसलं पाहिजे. मग तुम्ही बघा, महावीरांचा पहिला गणधर कोण? ब्राह्मण. गौतम बुद्धांचा पहिला शिष्य कोण? ब्राह्मण. म्हणजे हे सगळीकडे घुसत गेले आणि कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपलं वैदिक तत्वज्ञान हे घुसवायचा, पसरवायचा प्रयत्न सुरू केला आणि त्याची परिणती या धर्मांमध्ये फुटी पडण्यामध्ये कशी झाली हे इतिहास हा फार गंभीर आहे, परंतु आपण त्याच्यावर सुद्धा नंतर कधीतरी बोलू. या क्षणी विषय हा आहे की ते आले आणि मग ब्रह्मर्षी देशाला त्यांनी आर्यावर्त नाव दिलं, कारण आर्य हे त्यांनी स्वतःच्या धर्माला आता नाव घेतलं. कारण अफगाणिस्तानात ज्यावेळेस होते त्यावेळेस आर्य म्हणणाऱ्या टोळ्या भरपूर होत्या. अगदी पारसी धर्माच्या सुद्धा, म्हणजे अहुर माझदाचा संस्थापक झरतुष्ट्रही स्वतःला आर्यही म्हणायचा आणि दख्खुमही म्हणायचा. पण भारतात आल्यावर त्यांनी दास, दस्यू या संज्ञा सुद्धा अवमानजनक बनवल्या. भारताचं नाव मूळचं मेलुहा, तर मेलुहाचं खरं नाव म्हणजे हे मेलुहा हे सुमेरियन अपभ्रंश आहे. प्रत्यक्षात ते नाव होतं प्राकृतमध्ये मिलख्खा. या मिलख्खाचं यांनी वैदिक संस्कृतमध्ये अपभ्रंश केला म्लेंछ, आणि म्लेंछ म्हणजे अत्यंत हिणकस, भाषा न येणारे, संस्कृती नसणारे लोक अशी संज्ञा दिली. तर त्यांनी शूद्र मग कोणाकोणाला म्हटलं, लक्षात घ्या, मनुस्मृतीतच आहे, अर्थात तो नंतरच्या काळात लिहिली गेलेली भाग आहे तो. त्यात औंढर असतील, पौंड्र असतील, द्रविड असतील, कंबोज असतील, शक असतील. शक तर खरोखर मध्य आशियातले, हम्म जिथे हे म्हणतात ना कुरु तिकडून आले होते यांचे पूर्वज, ते शक, पहलव, एवढंच काय चिनी, खश या लोकांना सुद्धा, किरात लोकांना सुद्धा शूद्र एकत्रितपणे म्हटलं. म्हणजे शूद्र वैदिक धर्माचा वर्णच नव्हता. नाही तर चिनी लोकांचा वैदिक धर्माशी संबंध काय, शक लोकांचा वैदिक धर्माशी संबंध काय, पहलव लोकांचा वैदिक धर्माशी संबंध काय, काहीच नाही. पण त्यांना सुद्धा संबोधन काय दिलं, शूद्र. म्हणजे या शूद्र शब्दाची त्यांनी जे वैदिक धर्माचे जेही नाही ते सगळे शूद्र त्यांच्या दृष्टीने, जगभरचे लोक शूद्र, जे वैदिक नाहीत ते. अशी ही शूद्र शब्दाची उत्पत्ती आपल्याला खुद्द मनुस्मृतीवरनं दिसते, वैदिक साहित्यावरनं दिसते, यजुर्वेदावरनं दिसते, ऋग्वेदावरनं दिसते. हे सगळं स्पष्ट असताना आपण मात्र ऋग्वेदातलं ते मस्तकापासनं ब्राह्मण, पायापासनं शूद्र, हे जी एक कवी कल्पना आहे, एक मिथकात्मक कल्पना आहे, ती आपल्या मनावर अधिराज्य गाजवते. परंतु हे अधिराज्य का निर्माण झालं? कारण यांनी प्रचार प्रसारच अशा कौशल्याने केला. जसं कुरु राजांना आपलंसं करण्यासाठी एक वेगळी कथा बनवली उत्तर कुरुची, विदेहाच्या माधव राजाचा संबंध जोडला विदेघ माथवाशी. आता विदेघ हे व्यक्ती नाव, इथे विदेह हे प्रदेश नाम, इथे माथव हे नाम, इथे माधव हे नाम, काही साम्य नाही, काही नाही, काही नाही. पण ते वरकरणी साम्याचा सुद्धा यांनी अत्यंत कौशल्याने उपयोग केला. ही जी युक्ती आहे ही एक प्रकारची बुद्धिमत्ताही आहे, यात शंका नाही. ही एक बुद्धिमत्ताही आहे. एखाद्याला आपलंसं करण्यासाठी किंवा आपलं करण्यासाठी, आपलं मत लादण्यासाठी कशा क्लुप्त्या कराव्यात, कशा कल्पना वापराव्या, लढवाव्यात, वापराव्यात आणि आपल्याला हवं तसं करून घ्यावं, असं जी एक कौशल्य असतं ते कौशल्य त्यांच्यात अपार होतं, आजही आहे. हे आजही आपण सिंधू संस्कृती वैदिकांचीच कशी हे सिद्ध करण्यासाठी ते त्यांचं कौशल्य, त्यांचे आयडियाज वापरत असतात. आणि सातत्याने वृत्तपत्र असतील, समाज माध्यमं असतील, यातनं मारा करत असतात. परंतु हा सांस्कृतिक गोंधळ निर्माण करून आपण साध्य काय करत आहोत हे वैदिकांना आजही कळू नये यासारखं दुर्दैव नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तर कुरु पांचालपर्यंत आले, हे सत्तावीस धर्मप्रचारक बाहेर पडले. मग त्यांनी कुठे कुठे कसा कसा प्रचार केला आणि कुठे त्यांना अडथळे आले, कुठे त्यांना यश मिळालं. आणि चिकाटी तर होतीच, आजही आहे. ही चिकाटी असल्यामुळे त्यांनी त्या सगळ्या अडचणीवर मात करत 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 आपल्या धर्मतत्वांचा प्रचार प्रसार कसा केला याचा इतिहास आपण पुढे पाहू. धन्यवाद, नमस्कार.